नमस्कार, आज आपण रुखवतातील भटजी पाहणार आहोत कसे तयार करायचे. यासाठी बॉक्स कापून चौकोनी केला आहे, त्याला ड्रॉइंग पेपर लावला आहे आणि वरती पताका पेपर चिकटवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग घेऊ शकता. इथे ही मोठी सुपारी घेतली आहे. या मोठ्या सुपारीच्या वरती फेविकॉलने आपल्याला छोटी सुपारी चिकटवायची आहे. ही पहा, ही छोटी सुपारी आपल्याला चिकटवायची आहे. त्याच्यानंतर छोट्या सुपारीच्या वरती भटजीची शेंडी दाखवण्यासाठी आपल्याला लवंग चिकटवायची आहे. एक लवंग घ्यायची, त्याचा जो मधला दाणा असतो तो काढायचा आहे आणि ही लवंगचा जो देठ आहे तो चिकटवायचा आहे. या पद्धतीने असे सगळे भटजी तयार करायचे आहेत. दिसायला ही क्यूट छान दिसतात. या आता आपल्याला हात तयार करण्यासाठी काजूची बी घ्यायची आहे, त्याचे मधोमध दोन भाग तयार करायचे आहेत या पद्धतीने, जे भटजीच्या दोन हातासाठी आपण वापरू शकतो. हे पहा, आता या भटजीचा चेहरा तयार करण्यासाठी स्केच पेनने डोळे, नाक आणि तोंड तयार केले आहे. ते दोन्ही बाजूला फेविकॉलने आपल्याला काजूची बी चिकटवायची आहे, जेणेकरून भटजीचे हात तयार होतील. हे पहा, असे असे चारी भटजी आपल्याला तयार करायचे आहे या पद्धतीने. हे पहा, दोन मिनटं धरून ठेवायचे, मग बी आपोआप चिकटली जाते. हे असे भटजी तयार झाले आहेत. आता भटजींना बसण्यासाठी चार पाट घ्यायचे आहेत, फेविकॉलने ते चिकटवायचे आहेत. मॅचेस बॉक्सवर पेपर लावला तरी चालू शकेल. त्या पाटावर आपल्याला हे चार भटजी चिकटवायचे आहेत. मधोमध होम दाखवायचा आहे, त्याच्यावर ऑरेंज, लाल, पिवळ्या पेपरने ज्योती दाखवायची आहे, अग्नी तयार करायचा आहे या पद्धतीने. decorations साठी गोल्डन पेपरचे फ्लॉवर्स किंवा तुम तुमच्या आवडीनुसार काहीही चिकटवू शकता. असे हे चार भटजी आपले तयार झाले आहेत सुपारीचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.